नमस्कार, दिवाळी स्पेशल आज मी बनवते मस्त असे बेसनचे लाडू, पण जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहिल्यांदा आपण पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. तर इथे हे बेसन मी घेतलेलं आहे. तर हे बेसन चाळून घेतलेलं आहे. तर या कपने मी 3 कप मोजून हे बेसन घेतलेलं आहे. तर आता आपण हे बेसन चांगलं भाजून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आता आपण या पॅनमध्ये तूप घालूया. तर पहिल्यांदा थोडंच तूप घालायचं आहे, जसं लागेल तसं आपण नंतर तूप घालणार आहोत. तर आता तूप मेल्ट झाल्यानंतर आपण आता हे बेसन घालूया. तर तूप मेल्ट झालेलं आहे, आता आपण हे बेसन घालूया. तर आता हे बेसन आता आपण चांगलं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं तुपाचा वापर करायचा आहे पहिल्यांदा. बेसन जर चांगले भाजले तर आपले लाडू खमंग आणि टेस्टी लागतात, ते टाळ्याला चिटकत नाहीत खातावेळी. आपल्याला बेसन भाजणं गरजेचं आहे चांगल्या पद्धतीने. बेसन भाजायला थोडासा वेळ लागतो, पण लाडू खूप टेस्टी लागतात. कमीत कमी बेसन भाजायला 15 ते 20 मिनिटे लागतात. बेसन जर चांगले भाजले तर लाडू आपले चांगले बनतात, एकदम टेस्टी. तर आता इथे आपल्याला थोडंसं अजून तूप लागणार आहे. पहिल्यांदा थोड्या तुपावरती आपण हे बेसन भाजलेलं आहे, तर आता अजून थोडंसं तूप घालूया आणि चांगलं आता आपण हे तुपामध्ये मिक्स करून घेऊया बेसन. आणि कलर चेंज होईपर्यंत स्लो गॅसवरती आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. आता आपलं भाजत आलेलं आहे, मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. तर बेसन थोडंसं अजून थोडंसं भाजूया आपण. आता हे बेसन आपलं भाजत आलेलं आहे. तूपही आता सोडायला लागलेलं आहे पिठामध्ये. मस्त असा खमंग वास सुटत आहे. तर आता एक छोटीशी ट्रिक तुम्हाला इथे मी सांगते की दुधाचा किंवा पाण्याचा हपका, पण दुधाचा किंवा पाण्याचा हपका मारल्यामुळे लाडू दाणेदार बनतात आणि पिठाचा वास खमंग येतो, म्हणजे आपल्याला समजते की पीठ छान भाजलेलं आहे. तर मी अगदी थोडासा पाण्याचा हपका मारते, जास्त फेस आला की समजायचे की आपलं हे बेसन भाजत आलेलं आहे आणि वासही खमंग छान येतो. ताटामध्ये काढून घेते. आपलं हे मिश्रण सर्व भाजलेलं आहे चांगलं खमंग वास सुटेपर्यंत. ते बघू शकता कलरही चेंज झालेला आहे बेसनचा.
तर अशा पद्धतीने आपल्याला हे बेसन भाजलेलं हवं आहे. तर खूप छान असं हे बेसन भाजलेलं आहे, मस्त सोनेरी कलर आलेला आहे. तर आता हे बेसन आपण थंड करायला ठेवूया आणि थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तर आता हे बेसनचं मिश्रण थंड होते तोपर्यंत आता आपण डिंक आणि ड्रायफ्रुट्स तळून घेऊया. तर आता तूप मेल्ट झालेलं आहे, आता आपण डिंक घालूया. तर एक चमचा भरून इथे मी डिंक घेतलेला आहे. डिंक चांगला फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. हा डिंक जर कच्चा राहिला तर लाडू खातेवेळी ते कचकच लागेल, म्हणून डिंक चांगला आपल्याला फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर डिंक आपला इथे तळून झालेला आहे, छान असा तळलेला आहे. आता काढून घेऊया. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा डिंक घालून लाडू, खूप छान लागतात. आणि जेव्हा आपण बेसनचा लाडू खातो त्यावेळी तो खाताना एकदम क्रंची लागतो, खूप छान लागतात. तुम्ही जरूर ट्राय करा दिवाळी स्पेशल हे लाडू डिंक घालून. इथे मी चारोळी, बदाम आणि काजूचे तुकडे छोटे छोटे करून घेतलेत. अगदी थोड्याशा तुपावरती जे आपण डिंक तळून घेतलेलं ते राहिलेल्या तुपामध्ये आपण अगदी हलकंसं रोस्ट करून घ्यायचे आहेत हे ड्रायफ्रूट्स. जर तुम्हाला मनुके वगैरे पिस्ता वगैरे काही घालायचं असेल तुम्ही घालू शकता, पण चारोळी आवर्जून घाला, खूप छान टेस्टी लागतात लाडू. अगदी हलकेसे आपल्याला हे रोस्ट करून घ्यायचे आहेत. आता बघू शकता इथे हलकेसे आपण एकदम असे फ्राय केलेले आहेत हे ड्रायफ्रूट्स. आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तर इकडे बेसनही आपलं थंड झालेलं आहे, मस्त असा कलर आलेला आहे बघू शकता, कारण की बेसन आपण खूप छान भाजलेलं आहे. तर आता यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत. तर इथे मी 1 कप पिठी साखर घेतलेली आहे, कारण की बेसनच्या लाडूला थोडीशी कमी साखर घालावी. आणि जे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले होते तेही आता आपण घालूया. आता हा डिंक आहे तो असा थोडासा हलकासा चुरायचा आहे हाताने, असा क्रंची ठेवायचा आहे, थोडासा जाडसर, आपल्याला जास्त बारीक करायचा नाही. किंवा तुम्ही ग्लासने वगैरे कशानेही करू शकता. मी असे हाताने चुरत आहे. तर इथे डिंक आपला चुरून झालेला आहे. आता हा डिंक सरळ मी याच्यामध्ये घालते या मिश्रणामध्ये.
तुम्ही आता हे आपण मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आता आपण इथे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. साखर पूर्ण मिक्स होईपर्यंत हे मिक्स करत राहायचं आहे. अजून थोडीशी मी साखर घातलेली आहे, कारण की साखर थोडीशी कमी लागत होती, मी टेस्ट करून पाहिले, म्हणून अजून थोडीशी मी इथे साखर घातलेली आहे. अशी मिळून मी 1.5 कप इथे साखर घातलेली आहे 3 कप बेसनला. तर आता हे आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे बेसनचं मिश्रण. तर आता आपण बेसनचे लाडू बांधायला सुरुवात करूया. तर बेसनचे लाडू छोटेच असतात, त्यामुळे आपण छोट्या साईजमध्येच हे लाडू बांधून घेणार आहोत. बांधायला खूप काही वेळ लागत नाही, पटकन हे लाडू बांधले जातात. बघू शकता किती मस्त चकाकीदार हे लाडू झालेले आहेत. पटकन हे लाडू बांधता येतात. थंड ते थोडे घट्ट होतात. अशा पद्धतीने आता सर्व आपण लाडू असे बांधून घेऊया. पहिल्यांदा असे थोडे सैलसर दिसतात, पण परत ते असे घट्ट होतात लाडू. हे मस्त असा लाडू आलेला आहे सहज. तर इथे सर्व लाडू आपले तयार झालेले आहेत. तर एवढे मी गार्निशिंगसाठी काढलेले आहेत. तर वरतून थोडासा आपण इथे क्रश केलेला पिस्ता लावूया. तुम्ही इथे काजूचे तुकडेही लावू शकता, बदामाचे किंवा मनुक्याचे, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथे गार्निशिंग करू शकता. तर तयार आहेत मस्त आपले बेसनचे टेस्टी क्रंची लाडू, म्हणजे डिंक घालून केलेले लाडू आहेत हे. तर दिवाळी स्पेशल ही लाडूची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.